सहकारी साखर कारखान्याची केस चालू आहे, तो ईडीनं जप्त केला आहे. पुढच्या महिन्यामध्ये 12 तारखेला त्याचं ईडी स्वतःचं म्हणणं मांडणार आहे. त्या अगोदर मंत्रिमंडळामध्ये जर आमचा कारखाना घेणारे आमदार जर मंत्री झाले तर ते ईडीवर त्याचा प्रभाव आणि दबाव येऊ शकतो आणि शेतकऱ्यांना जो कारखाना पाहिजे तो उद्या मिळणार नाही, अशी आमची भावना आहे. त्या हिशोबानं आम्ही मुख्यमंत्र्यांना पत्र दिलं आहे की बा तुम्ही यांना मंत्रिमंडळात घेऊ नका, आमच्या कारखान्याचा निकाल लागू द्या किंवा कारखाना हा मुख्यमंत्र्यांनी स्वतः लक्ष घालून शेतकऱ्यांना परत करावा. 2 तालुक्यातील शेतकरी हे त्यांना आणखी आशीर्वाद देतील. 2000 कामगार जे मेलेत, आमचे काही काम करून मेलेले आहेत, त्यांच्या कामगारांना पैसे द्या आणि कारखाना चालू करा, ही आमची त्यांना मागणी आहे.